भीमा कृषी प्रदर्शनाचं स्थळ आजच्या लाखो लोकांच्या गर्दीमुळे अक्षरशः फुलून गेलं होतं. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत माणसांचा लोंढा कृषी प्रदर्शनाकडे अखंडपणे येत होता. व्यापाऱ्यांचे स्टॉल, कृषीविषयक उपकरणांचे स्टॉल, कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं, पशुपक्ष्यांचं दालन आणि महिला बचत गटांचे खाद्यपदार्थांचे स्टॉल अशा एकाही ठिकाणी पाय ठेवायलाही जागा नव्हती. आज सुट्टीचा मुहूर्त साधून महाराष्ट्रासह कर्नाटक आणि गोव्यातून कृषी प्रदर्शनासाठी प्रचंड संख्येनं सहकुटुंबानं गर्दी केल्यामुळं आज कृषी प्रदर्शनामध्ये गर्दीनं नवा उच्चांक प्रस्थापित केला. Kolhapur आतील मेरीवेदर ग्राउंडवर सुरू असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये आज तिसऱ्या दिवशी गर्दीचा नवा उच्चांक प्रस्थापित झाला. सकाळी 10 वाजल्यापासून माणसांचे लोंढेच्या लोंढे कृषी प्रदर्शन स्थळी येत होते. त्यामुळे सगळीकडे माणसांचा सागर दिसत होता. सकाळच्या सत्रात झुणका भाकरीचं वाटप झालं. खासदार धनंजय महाडिक, सौ अरुंधती महाडिक, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक यांच्या हस्ते झुणका भाकरीचं वाटप करण्यात आलं. सुमारे 10,000 झुणका आणि भाकरीचं वाटप करण्यात आलं. यावेळी खासदार महाडिक यांच्यासोबत फोटो आणि सेल्फी घेण्यासाठी युवा वर्गाची अक्षरशः झुंबड उडाली होती. सुलतान रेड्यासह अन्य लक्षवेधी पशुसोबत खासदार महाडिकांनी पोच दिली. व्यापाऱ्यांच्या स्टॉलवर खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. शेतीविषयक उपकरणांची माहिती घेण्यासाठी विशेषतः शेती उत्पादन, तांदूळ, गहू यांच्या स्टॉलवर शेतकरी आणि महिलांची मोठी गर्दी दिसत होती. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांच्या दालनामध्येही नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. विशेषतः महिला बचत गटांच्या स्टॉलवर चमचमीत खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाल्यामुळं या परिसराला जत्रेचं स्वरूप आलं होतं. आजच्या दिवसभरात सर्व स्टॉलधारकांची कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली. आजच्या गर्दीनं कृषी प्रदर्शनाच्या आजवरच्या गर्दीचा उच्चांक मोडीत निघाला आणि नवा उच्चांक प्रस्थापित झाला. इथं आलेल्या नागरिकांनी कृषी प्रदर्शनाच्या आयोजनाविषयी समाधान व्यक्त करून या प्रदर्शनाचा शेतकरी, व्यापारी आणि महिला यांना मोठा लाभ होत असल्याचं सांगितलं.
प्रदर्शन मी प्रत्येक वर्षी बघायला येतो. प्रदर्शनमुळं बराचसाच आपल्याला फायदा होतो. जनावरांची निगा कशी ठेवायची ते आपल्याला समजतं. पिकासाठी काय करायला पाहिजे हेही समजतं आणि जे काही आपल्याला ज्ञान बाहेर मिळत नाही ते सर्व इथंच मिळतं. जनावरांच्या बाबतीत असू दे, पिकाच्या बाबतीत असू दे आणि वेगवेगळे पदार्थ आपल्याला मिळतात. तांदूळ असेल, गूळ असेल, हे पण चांगल्या प्रकारचं आपल्याला मिळतं. जे मार्केटला मिळणार नाही तिथं आपल्याला बघायला मिळतं. त्याची टेस्ट मिळते, त्याची कमी रेटमध्ये मिळतं.
मुंबईहून आलो आहे प्रदर्शन बघण्यासाठी. हे पहिलं वर्ष आहे. शेतीबद्दल माहिती, उद्योग कसा वाढवावा, शेती व्यवसायामध्ये कसं पडावं, कसं आपण प्रगती करावी, बैल, जनावरं, परत शेतीची लागवड, बिजाणे असे वेगवेगळ्या क्षेत्रातली माहिती फार सोप्या पद्धतीने आपल्या लाडके महाडिक साहेबांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. आणि खरंच मी आग्रहस्थ करतो प्रत्येक प्रेक्षकांना की त्यांनी आवर्जून येऊन हे प्रदर्शन पाहावं आणि आपलं ज्ञान वाढवून अधिक आणि अधिक धंदा व्यवसाय वाढवावा आणि करत राहावा.
आम्ही प्रत्येक वर्षी म्हणजे जवळजवळ 3 वर्ष आम्ही इथं पाहायला येतो. इथं बघण्यासारखं भरपूर असतं. जनावरे, पक्षी, कृषी प्रदर्शन, शेतीविषयी माहिती, मशिनरी वगैरे भरपूर पाहण्यासारखं असतं, माहिती मिळवण्यासारखं असतं, लहान मुलांचं मनोरंजन होतं, भरपूर छान इथं बघण्यासारखं असतं. प्रत्येकाने यावं, प्रत्येकानं बघावं, म्हणजे खरेदी करावं.
शेतकऱ्यांना शेती केंद्रातली माहिती मिळते ना. पशुपक्षी आहेत, मशनरी आहे सगळं.
हे कृषी प्रदर्शन आहे. महाराष्ट्रातलं एक नंबरचं कृषी प्रदर्शन म्हणायला काय हरकत नाही. ह्यामध्ये विविध प्रकारचे प्राणी येतात, विविध प्रकारचे सगळे सामुग्री येतेल आहे. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी नवीन नवीन यंत्रणा आलेली आहे आणि हे बघून शेतकऱ्याने त्यामध्ये सुधारणा करावी आणि हे सुधारणा करण्याचा उद्देश हे फक्त धनंजय महाडिकच याच्यामध्ये अनुकूल सहभागी आहेत, कारण ते मूळचे शेतकरी वर्गामधले असल्यामुळं त्यांना ह्या गोडीची आवड आहे.
शेतकरी प्रदर्शन हे शेतकऱ्याच्या हितासाठी आहे आणि सगळ्या शेतीमालाची किंवा शेतीची बी बियाणं, औषधं याचा भरपूर शेतकऱ्यांना फायदा होत आहे. आणि मी गगनबावडा तालुक्यातून आसळज गावाहून आलेलो आहे. हे शेतकी प्रदर्शन कमीत कमी 5 ते 6 वर्षे पाहतोय, त्याच्यामुळे बराचसा शेतकऱ्यांना फायदा याचा झालेला आहे.
प्रदर्शनामुळे लोकांची उत्सुकता वाढत आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन जातीवंत बियाणे किंवा सेंद्रिय शेती कशी करावी ह्याच्याबद्दल सविस्तर माहिती मिळते. देशातल्या दुर्मिळ दुर्मिळ होत चाललेल्या जनावरांच्या देशी किंवा इंडिजिनस ज्या काय जाती आहेत त्या बघायला मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांची उत्सुकता वाढते आहे. त्याचबरोबर माहितीचा संग्रह वाढतो आहे.
मी माझं हे तिसरं वर्ष भीमा कृषी प्रदर्शन अतिशय स्तुत्य असा उपक्रम माननीय खासदार मुन्ना महाडिक साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी योग्य असं मार्गदर्शन आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स इथं बघितले तर अतिशय एक उत्स्फूर्त आणि आनंदी असं वातावरण सगळ्या आलेल्या नागरिकातून पाहायला मिळतं. चांगली अगदी अशी स्टॉलची रचना, पक्ष्यांच्यापासून पशुपासून आधुनिक शेती, आधुनिक तंत्रज्ञान आणि वेगवेगळे असं एक माध्यम शेतकऱ्यांसाठी जे खासदार साहेबांनी उभं केलेलं आहे, याच्यातून जितकं घेण्यासारखं आहे तितकंच कमी पडेल एवढा असा आनंद आम्हाला पाहायला मिळाला.